सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज बारा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीसाठी आजचा दिवस चांगला जाईल. ही आत्मपरीक्षणाची वेळ असेल. स्वतःला तंदुरुस्त आणि निरोगी ठेवा, यामुळे तुमची विचारशैली आणखी वाढेल. तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातही काही रस असेल. मोटार सेवा करण्याची इच्छा जागृत होईल. हे देखील लक्षात ठेवा की तुमची कामे उत्तम प्रकारे पूर्ण करण्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. संभाषणाच्या स्वरात थोडा मृदूपणा राखला तर तुमचे काम नक्कीच यशस्वी होईल. आर्थिक स्थिती निश्चितच सुधारेल. ज्या कामात अडथळे येत होते ते आज पूर्ण होतील. तुमच्या इच्छेनुसार दिवस संपेल. कलात्मक कामात रुची राहील. तुम्ही फ्रेश आणि तणावमुक्त राहाल आणि तुम्हाला तुमच्या आत एक नवीन ऊर्जा वाहत असल्याचे जाणवेल. आम्ही प्रत्येक घरात एकोपा राखू. आम्ही समन्वयाने वाटचाल करू. सर्वांचे सहकार्य मिळाल्याने तुमचा मूड चांगला राहील. आज ग्रहांची स्थिती तशीच राहील. उत्तम व्यवस्था असेल. चांगली दिनचर्या असेल. पती पत्नीमध्ये चांगले संबंध राहतील. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. लव्ह लाईफ चांगली राहील. व्यत्यय असूनही तुम्ही महत्त्वाचे काम करू शकाल. ज्यांना लग्न करता येत नाही त्यांना त्यांच्या विभागाकडून प्रस्ताव मिळू शकतात. आज मनात दयाळूपणा राहील आणि चांगले कार्य करत राहाल. समस्या सोप्या मार्गाने सोडवल्या जातील. काहीतरी नवीन करण्याचा नक्कीच विचार करेल. आज तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतील. आनंदी राहतील, आनंदी राहतील. आज तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. तुम्ही सर्वजण व्यवसायात चांगले तंत्रज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान वापरत आहात. नक्कीच पुढे जाईल आणि आज व्यवसायात पैसे गुंतवणे फायदेशीर ठरेल. संयमाने चाला. कोणताही घाईघाईत निर्णय शांत मनाने घ्या. निर्णय तुमच्या बाजूने होतील. काही आव्हानेही असतील. शांत चित्ताने समस्या सोडवा. ज्येष्ठ सदस्यांच्या मताकडेही लक्ष द्या.
तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आज तुम्हाला काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. कोणतेही आव्हान किंवा योगिता, काळजी करू नकोस, कारण तुझा विजय निश्चित आहे. तुमचे इच्छित काम पूर्ण होऊ शकते. तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्या प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा सामना करतील. वरिष्ठ सदस्यांनंतर तुमच्या वरती राहतील. धैर्य आणि चैतन्य दाखवेल. आज तुमच्या इच्छेनुसार काम होईल. अचानक काही महत्त्वाची कामगिरी तुमच्या वाट्याला येऊ शकते. बेफिकीर राहू नका. संधीचा पुरेपूर फायदा घ्या आणि निर्णय तुमच्या बाजूने होईल. व्यवसायात शांततापूर्ण वातावरण राहील. शिकून काहीतरी चांगलं करण्याची इच्छा तुमच्यात जागृत होईल. रखडलेली कामे सुरू करण्यासाठी आणि काही अशक्यप्राय कामे करण्यासाठी ही नक्कीच चांगली वेळ आहे. ते मिळाल्याने मन प्रसन्न होईल. आज घाईत निर्णय घ्या. आरोग्य आणि आहाराची विशेष काळजी घ्या. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. तरुणांना नक्कीच काहीतरी यश मिळेल. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवता येते. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्ही निश्चितपणे तुमचे ध्येय गाठाल. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढेल. ते चांगले होईल. भरपूर ऊर्जा असेल. एकाग्रता राहील. आज जर तुमचा जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन असेल तर तुमचे काम नक्कीच पूर्ण होईल. तुमचे सर्वोत्तम प्रयत्न कामाच्या ठिकाणी अंतर्गत व्यवस्था सुधारतील. आज तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. अनपेक्षित लाभदायक परिस्थिती निर्माण होईल. कुटुंबात सुरू असलेले गैरसमजही दूर होतील. आज तुम्हाला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. तुमची लोकप्रियता वाढेल. तुम्ही सकारात्मक विचार आणि चांगल्या नियोजनाने काम केल्यास तुमच्या कुटुंबाला आणि व्यवसायाला आज कायमस्वरूपी संपत्तीची नवी दिशा मिळेल. आज तुम्हाला मनोरंजनाच्या संधीही मिळतील. आज तुमच्या जोडीदाराच्या प्रेमळ वागण्याने तुमचा दिवस आनंदात जाईल. महिलांसाठीही आजचा काळ नक्कीच अनुकूल असेल. महिलांना सकारात्मक परिणाम मिळतील. महिलांना कोणत्याही व्यवसाय उद्योगात सहभागी व्हायचे असेल तर त्यांना या संदर्भात चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. परिस्थितीनुसार तुमचे नियोजन करा. यासह काम पद्धतशीरपणे केले जाईल. यावेळी केलेली मेहनत येत्या काही दिवसांत त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. आज आर्थिक स्थिती समाधानकारक नक्कीच असेल. तुमचे भाग्य तुम्हाला साथ देईल. जर तुम्ही अचानक बरे झाले तर तुम्हाला यश मिळेल. आजचा दिवस शुभ राहील, सकारात्मक राहील. मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला काही चांगली माहिती मिळू शकते. आपल्या प्रयत्नांनी समस्या सोडवू. तुमची शिस्तबद्ध आणि व्यवस्थित दैनंदिन दिनचर्या सुधारेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी आणि व्यवस्थित राहील.
चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. तुम्हाला मनःशांती मिळेल. चांगला अनुभव येईल. प्रबळ वाटेल. आज जबाबदारी पार पाडाल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. काम पूर्ण होईल असा विचार करा. जबाबदारी पार पाडली जाईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. कुंभ राशीच्या लोकांना लाभाच्या अनेक संधी नक्कीच मिळतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज शुभ अंक एक राहील आणि शुभ रंग तपकिरी राहील. जर कुंभ याचा वापर केल्यास तुम्हाला अधिक यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी आज सूर्याची उपासना करावी. सूर्याला जल अर्पण करा. ओम घृणी सूर्याय नमः चा जप करा. पाण्याच्या भांड्यात थोडी कुमकुम टाका. काही मिरचीच्या बिया घालून आरती केल्याने आणि सूर्याच्या ओम सूर्याय नमः चा जप केल्याने तुम्हाला नक्कीच मनःशांती मिळेल. बलवान असेल, ग्रह मजबूत असतील. यासोबत मुंग्यांना पीठ आणि साखर खाऊ घाला. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.